एकंदरीतच इंद्रायणीची दुरावस्था झालेली आहे आणि पालिका प्रशासन याकडे कुठेतरी दुर्लक्ष करत आहे. काय नेमकी मागणी आहे लोकप्रतिनिधी म्हणून, कसं बघता याकडे?
पाल पालिका प्रशासनाच्या बाबतीत सांगायचं झालं तर अतिशय दुर्दैवी बाब, आपण ह्या नदीच्या बाबतीत अनेक वर्षापासून सर्वजण चर्चा करतायत, परंतु वस्तुस्थिती अतिशय वेगळी आहे. अनेक प्रकारच्या पद्धतीने या ठिकाणी काम करायचा अनेक जणांनी प्रयत्न केला, पण मूळ काम हे प्रशासनानं मॅनेज करायचं काम आहे. त्यामुळं इतर कुठलाही इंडस्ट्रीयलमुळं नुकसान होतं आहे, तिथल्या रेसिडेन्शियलमुळं ड्रेनेजचं नुकसान होतं आहे, हे कारणं सांगण्यापेक्षा प्रॉपर एक स्ट्रेट वे कुठंतरी काम करावं असं मला वाटतं. खऱ्या अर्थानं ड्रेनेज जे नदीपात्रात पाणी येतं आहे ह्याच्यावरती जर प्रॉपर काम झालं तर निश्चित या ठिकाणी अशी अडचण येणार नाही. त्यामुळं मी वारंवार शासनाला विनंती करतोय, इथून मागंही केलेली आणि इथून पुढच्या काळामध्ये निश्चित मोठं आंदोलन आपल्या विरोधात आम्ही पालिकेच्या विरोधात उभं करू.
परंतु आता दररोज इंद्रायणी फेसाळतीये, दररोज इंद्रायणीवर फेस येतोय, केमिकलचं पाणी सोडल्या जात आहे, तरी आयुक्त याकडे दुर्लक्ष करताय.
आयुक्तांचं आता आता आपण जर पाहिलं तर आळंदी या ठिकाणी आपली पालखीचं प्रस्थान खऱ्या अर्थानं होणार आहे, तर त्या ठिकाणी आरोग्य व्यवस्थेची खूप गंभीर स समस्या त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते. त्यामुळं पालिका प्रशासनानेही त्या ठिकाणी पाण्याचे टँकर वारकरी संप्रदायाला आव्हान करून त्या ठिकाणी पाण्याचे टँकरचा पुरवठा व्यवस्थितपणे त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि त्या ठिकाणच्या आजूबाजूच्या परिसरात ज्या ठिकाणी वारकरी त्या ठिकाणी स्नान करतात त्या बाजूच्या त्या तो परिसर अतिशय क्लीन केला पाहिजे. आणि ह्या हे जे प्रदूषित प पाणी आहे त्या ठिक त्या ठिकाणाहून कुठेतरी डायव्हर्ट करून त्या वारकऱ्यांना आपण प्रत्येकापर्यंत सांगू शकत नाही आणि प्रत्येकाची श्रद्धा वेगळी आहे, त्या त्यामुळं त्या ठिकाणी काहीतरी म्हणजे कुठली हानी होऊ नये ह्याची दखल खरे खऱ्या अर्थानं
आता तुम्ही पाणी बी बघितलं, कशी स्थिती आहे त्या पाण्याची?
खूप खूप अवघड परिस्थिती आहे. आता एवढं काळं पाणी आपण जर पाहिलं तर केमिकल असेल, त्यानंतर तुमचं टॉयलेटचं असेल, हे सर्व ह्या माईच्या इंद्रायणी माईमध्ये सगळं पाणी मिक्स होतं आहे. अतिशय वाईट वाटतंय ह्या घटना पाहून. या परिसरातील नागरिकांनाही ह्या दुर्गंधीच्या दुर्गंधीला सामोरं जावं लागतं. या ठिकाणी नागरिकांना
आता हे जे पाणी हे तुम्ही आयुक्तांना देणार?
हो देणार ना, हे पाणी आयुक्तांना देणार. तर या संदर्भातलं यापूर्वी पत्रव्यवहारही मी केलेला आहे. यांना पाणी दिल्यानंतर निश्चित म्हणजे आयुक्त दोन वर्षाला तीन वर्षाला चेंज होत होत जातात, परंतु परिस्थिती जुनी आहे, त्यामुळं आपण प्रशासनानं ही जे कोण आहेत त्यांनी समजून घेऊन हे काम प्रामाणिकपणे जर केलं, निश्चित सात आठ दिवसाचा वेळ आहे, त्या ठिकाणी वारकरी संप्रदाय खूप मोठ्या प्रमाणात आळंदी या ठिकाणी येतो, तर कशा पद्धतीने बचाव याचा करता येईल याची दखल शासनाने घ्यावं असं मला वाटतं.